परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शिवमुद्रा ग्रुप आणि जगदंबा तरुण मंडळ यांच्या वतीनं गेली तीन वर्षांपासून रेणुका माता मंदिर केडगाव देवी येथे हनुमान चालिसा पठण कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. गेली अनेक वर्षांपासून शिवमुद्रा ग्रुप आणि जगदंबा तरुण मंडळ यांच्या पुढाकारातून विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम केडगावमध्ये आयोजित केले जातात. त्याच अनुषंगानं मंगळवारी वीस मार्चला हनुमान चालिसा कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला केडगाव आणि पंचक्रोशीतील भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. श्री दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळ यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. इथं गवळणी आणि हिंदी मराठी गीतांवर तसेच भक्तिगीतांवर नृत्य झाली. इथं हनुमानरायाच्या वेशभूषेत अबालवृद्धांनी सहभाग घेतला. शिवमुद्रा ग्रुप आणि जगदंबा तरुण मंडळाच्या वतीनं महाआरती करून महाप्रसाद वाटला गेला.
श्री दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप हे हनुमान चालिसेचं आयोजन करीत असते. जवळपास हे तिसरं वर्ष आहे. तर या कार्यक्रमासाठी शहरातून तसेच आमच्या गावामधून हजारो नागरिक या ठिकाणी जमा होत असतात. श्री दक्षिणमुखी हनुमान चालिसा या ठिकाणी दरवर्षी देवी मंदिराजवळ या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
आज जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप आयोजित हनुमान चालीसा पठण हा कार्यक्रम आम्ही तीन वर्ष झाले आयोजित करत आहे. आमचे जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम, देवाचे कार्यक्रम, सब सप्ताह केडगावमध्ये सप्ताह मोठ्या प्रमाणे साजरा करत असतो. गणपतीचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, दहीहंडी कार्यक्रम, त्याच्यामध्ये आम्ही हनुमान चालीसा पठण हा हनुमान जयंतीनिमित्त आम्ही ठेवत असतो. तर आम्हाला केडगाववासी यांचा भरपूर प्रतिसाद आहे. त्या कारणाने आम्ही सामाजिक कार्य भरपूर करत असतो. त्याच्यात कधी राजकारण, कधी काही विषय असा नसतो. हे सर्व मित्रमंडळी आमचे केडगाववासी आहे. केडगावातले सर्व सर्व मित्रपरिवार वगैरे मिळून आम्ही असा कार्यक्रम करत असतो. तर आज आमचं हनुमान पठण कार्यक्रम आज तिसरं वर्ष पूर्ण झालेलं आहे. तरी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सर्व केडगाववासियांचे आणि सर्व मित्रपरिवारांचे, सर्व जनतेचे मनापासून आभार. जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुपतर्फे सर्वांचे मनापासून आभार मानितो.
या कार्यक्रमाला नगरसेवक मनोज कोतकर, बाळासाहेब बच्चन कोतकर, नवनाथ कोतकर, अण्णा शिंदे, सुनील कावळे, श्याम कोतकर, आकाश शिंदे, राघू ठुबे, सुहास साळुंके, राजन कदम, विश्वास तिजोरे, नितीन ठुबे, लक्ष्मण घोडके, भरत मतकर, अभि लोखंडे, सार्थक लांडे, तुषार कोतकर, अजिंक्य कोतकर, जंबू गायकवाड, अविनाश लाकूडझोडे, निखिल जाधव, रामदास ढवळे, अविनाश फाळके, अमोल कोतकर यांसह केडगाव पंचक्रोशीतील महिला भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.